वर्धा जिल्ह्यातील नगरपंचायतीच्या निवडणुकीची मतगणना 19 जानेवारी रोजी कारंजा, सेलू, समुद्रपूर व आष्टी येथे पार पडली. या नगरपंचायत निवडणुकीत कारंजा नगरपंचायतीमध्ये काँग्रेसला बहुमत राखण्यास यश आले आहे. यापूर्वी भारतीय जनता पार्टीचे 2 तर काँग्रेसचे 17 नगरसेवक होते. मात्र यावेळी भाजपने उत्कृष्ट प्रदर्शन करीत आपली सदस्य संख्या 2 वरून 8 वर नेली, परंतु काँग्रेस 9 जागा जिंकून नंबर 1 वर राहिली. वर्धा जिल्ह्यातील आष्टी नगर पंचायतीमध्ये एकूण 17 जागेपैकी काँग्रेस 8, भाजप 2, अपक्ष 6 आणि बसपा 1 वर विजयी झाली. समुद्रपूर नगरपंचायतीमधील 17 जागांपैकी भाजप 4, राष्ट्रवादी 4, बसपा 2, काँग्रेस 2 व अपक्ष 4 निवडून आले. सेलू नगर पंचायतीमध्ये यापूर्वी भाजपा समर्थित दप्तरी गटाची सत्ता होती. आता सुद्धा या नगरपंचायतीमध्ये भाजपाच्या 6 जागा, काँग्रेस 2, दफ्तरी गट 5, कोतंबार गट अपक्ष 2, शिवसेना 1 आणि अन्य 1 असे निवडून आल्याने पुन्हा अपक्षाचा बोलबाला आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.